ध्रुवाची अढळ भक्तीद एक बालक, पण त्याच्या निश्चयाला देवताही नतमस्तक. भक्ती, धैर्य आणि देवावरील अखंड विश्वास याची ही अमर कथा आहे. एषा भक्तेः अमर कथा. प्राचीन काळात उत्तानपाद नावाचा राजा होता. त्याच्या दोन राण्या, सुरुची आणि सुनीती. सुनीतीचा मुलगा होता ध्रुव, तर सुरुचीचा मुलगा उत्तम. राजाला सुरुची जास्त प्रिय होती, त्यामुळे तिचा मुलगाही राजदरबारात अधिक मान मिळवत असे.
ध्रुव लहान असला तरी अत्यंत शांत, विचारशील आणि प्रेमळ होता. परंतु एका घटनेने त्याच्या आयुष्याची दिशा बदलली. एका दिवशी ध्रुव आपल्या पित्याच्या मांडीवर बसण्यासाठी निघाला, परंतु सुरुचीने डाफरत म्हणाले,
ध्रुवा, तुला या सिंहासनावर बसायचा हक्क नाही. तुला देवाची कृपा नाही.
आधी देवाची कृपा मिळव, मगच राजाच्या मांडीवर बस.
सुरुचीच्या कठोर शब्दांनी ध्रुवाच्या हृदयात वेदनेची ज्वाळा पेटली.
ते शब्द ध्रुवाच्या मनाला खोलवर भिडले.
आई, ते लोक मला का दूर करतात? आई, मी इतका का कमी आहे? मला देवाची कृपा कशी मिळेल?
बाळा, देव सर्वांच्या हृदयात आहे. तू मनापासून त्याची भक्ती केलीस तर तो तुझ्याशी नक्की बोलेल. च्या मनात एक दृढ निश्चय जन्माला आला. 5 वर्षांचाच ध्रुव, परंतु हृदयात पर्वता एवढे धैर्य.
तो एकटा उंच हिमालयाकडे निघाला.
रस्त्यात ऋषीमुनी त्याला मिळाले. त्यांनी त्याला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र दिला.
ध्रुव नदीकाठी बसून मंत्रजप सुरू करू लागला. पहिले दिवस फक्त पाने खाऊन जगला.
नंतर पाणीही कमी केले. शेवटी केवळ हवेतून ऊर्जा घेत तो स्थिर उभा राहिला.
ध्रुवाची तपस्या इतकी अद्भुत होती की तीनही लोक हलू लागले. देवतांना भय वाटू लागले.
असा लहान मुलगा इतकी तपस्या कशी करू शकतो?
हिमालयाच्या शिखरावर ध्रुवाची अखंड तपश्चर्या चालू आहे. वायू, हिम, विद्युत सर्व काही त्याला हलवू शकत नाही. शेवटी भगवान विष्णू स्वतः त्याच्यासमोर उभे राहिले. ध्रुवाने डोळे उघडले. त्याच्यासमोर सौंदर्याचा, प्रकाशाचा, शांततेचा महासागर उभा होता.
हात जोडून ध्रुव म्हणाला,
प्रभू, मला राज्य, वैभव काही नको. मला फक्त तुमच्या चरणांवर स्थान हवे.
ध्रुवा, तुझी भक्ती प्रखर आहे. तू धन, वैभव न मागता फक्त भक्ती मागितलीस. तू ध्रुव तारा होशील, आकाशात सदैव प्रकाशमान राहशील. विष्णूने शंख, चक्र आणि गदेद्वारे त्याला आशीर्वाद दिला.
प्राप्रा तेजोमय झाला आणि आकाशात सदैव चमकणारा ध्रुव तारा बनला.
ध्रुव परत वडिलांच्या राजवाड्यात आला.
राजा उत्तानपाद त्याला ओळखूही शकत नव्हते. ध्रुव प्रखर तेजाने प्रकटले होते. राजा डोळ्यात अश्रू आणून म्हणाला,
बाळा, मी तुला दुर्लक्षित केले, पण तू देवाचा प्रिय झालास. मला तुझा अभिमान आहे. राज्यभर ध्रुवाचा सन्मान करण्यात आला. ध्रुव फक्त 5 वर्षांचा होता, पण त्याचा निश्चय, त्याचे धैर्य आणि देवावरील एकाग्र विश्वास इतका दृढ होता की त्याने आकाशातील एक शाश्वत स्थान प्राप्त केले, ताऱ्यांच्या मंडळात.
ध्रुवतारा आजही रात्रीच्या आकाशात चमकतो, अढळ भक्ती, दृढ निश्चय आणि शुद्ध प्रेम यांचं प्रतीक म्हणून.